तुला च पूरी करायची हौस आकाशी उंच उडायची गड्या तयारी ठेव र मनाची कधी सुकायची कधी नडायची दुनिया डोक्यावर घेणार र तुला उचलून घेणार हाय रे दुनिया डोक्यावर घेणार रे तुला उचलून घेणार हाय रे आला <laughs> जरी कधी कठीण तो खंबीर उभं तू राहायचं गड्या खंबीर उभं तू राहायचं हटायचं नाही गड्या झटायचं पुढं पुढं तू चालत जायचं पुढं पुढं तू चालत जायचं पुढं पुढं तू चालत जायचं ताज्या दमाच तरुणाईच मिळालं रेवर तुला मिळालं रे वरदान रेशमी कापड हातात तुझ्या करू नको बारदान त्याच करू नको बारदान आई बापाच्या पायावर डोक बाकी जगाशीर हा रोख ठोक हो हो आई बापाच्या पायावर डोकं बाकी जगाशीर हा रोख ठोक अगदीच नाही असं पण नाही साथीला शिल्लक चांगली लोक सलामी झुकून सलामी वाकून सलामी ठोकून देणार हाय र तुला उचलून घेणार हाय र दुनिया डोक्यावर घेणार हाय र तुला उचलून घेणार हाय र